अर्धापूर शहरात एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय, ज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अन्नदान वाटपाचे आयोजन करण्यात आले. बळीराजा ऑनलाईन सर्व्हिसेसच्या वतीने हे आयोजन केले गेले आहे.
अर्धापूर शहरातील अहिल्याबाई होळकर चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बळीराजा ऑनलाईन सर्व्हिसेसच्या वतीने अन्नदान वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला गेला. या कार्यक्रमाचे उद्घाटन अर्धापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम, नगरपंचायतचे मुख्य कार्यकारी अधिकारी शैलेश फडसे, नगरपंचायतचे नगराध्यक्ष परवीन देशमुख यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते, नगरसेवक आणि अन्य मान्यवरांनी केलेत. या कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यानंतर शीतल कांबळे यांच्या वतीने शाल, मिठाई आणि पुष्पहार देऊन उपस्थित पदाधिकाऱ्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते, शासकीय अधिकारी, कर्मचारी आणि पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम आणि नगरपंचायतीचे नगराध्यक्ष परवीन देशमुख यांनी उपस्थितांना संबोधित करत अन्नदान कार्यक्रमाचे महत्त्व स्पष्ट केले.
विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाचा आज कार्यक्रम आहे, तो जो आपल्या अर्धापूरला एप्रिल महिन्याच्या शेवटच्या रविवारी असतो. आज आमची बहीण शीतलताई कांबळे यांनी आपल्या स्वखर्चाने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यामध्ये सर्व अनुयायांचा, घटनेला मानणाऱ्यांचा, सर्वांचा, पत्रकारांचा, नागरिकांचा त्यांनी सत्कार केलेला आहे आणि त्याचबरोबर अन्नदानाचा कार्यक्रम केलेला आहे.
आंबेडकर वासियांना मला एवढंच सांगायचं आहे की आज आंबेडकर जयंती निमित्त बाकी खर्च करण्यापेक्षा अन्नदान हा खूप महान आहे. तर त्याच्यामुळे माझा आदर्श सर्वांनी घ्यावा आणि सर्वांनी दरवर्षी असंच अन्नदान, दुसरं इतर खर्च करण्यापेक्षा अन्नदान करणं, वस्त्रदान करणं हे महामानवाचं म्हणजे मी काहीतरी हे आहे, योग आहे. त्यांनी आपल्याला ज्ञान दिलेलं आहे. आपण आज कुठल्या तरी मोठ्या पदावर गेलेलो आहेत, त्याच्यामुळे मी आज हे अन्नदान करू शकलो म्हणून त्यांच्या विचारांना आणि त्यांना त्रिवार वंदन करून मी माझं दोन शब्द संपवते.
आज अर्धापूर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त जो आज इथे जे अन्नदानाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, खरंच हा कार्यक्रम कौतुकास्पद आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख शीतल कांबळे व त्यांची टीम यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि धन्यवाद मी मानतो. येणारे जे आज उन्हादानामध्ये मिरवणूक आपल्या नयाबादी साईडचे अशोक नगर असेल, सम्राट नगर असेल, तिकडले जे जयंतीच्या येणारे लोक इथपर्यंत येईपर्यंत एक 3 ते 4 तास होतात, त्यांना काहीतरी थोडा सहारा अन्नाचा लागते. त्यानिमित्त त्यांनी या सेंटर पॉईंटला इथं जे अन्नदानाचा कार्यक्रम ठेवला आहे, खरंच कौतुकास्पद आहे. या कार्यक्रमाच्या निमित्त मी या आंबेडकर वासियांना आपल्या अर्धापूरच्या वतीनं सर्व समाज बांधवांना या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वांना एक विनंती करतो की जयंती आनंदात उत्साहात साजरी व्हावा आणि या जयंतीला कोणतंही गालबोट न लागता ही जयंती आनंदात साजरी होणारच, याच्यात शंका नाही. पुन्हा एकदा मी या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो.
अर्धापूर शहरातील या प्रेरणादायी अन्नदान कार्यक्रमातून समाजातील गरजू लोकांना दिली जाणारी मदत एक मोठा संदेश देते आहे. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेला हा कार्यक्रम समाजसेवेच्या महत्त्वाची आठवण करून देतोय.